हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे हे बघा, मूग मटकी हे सगळं कडधान्य याची भाजी बनवायची आहे. आणि ही भाजी एकदम मी सोप्या पद्धतीने करणार आहे. फक्त त्याच्यामध्ये काय टाकणार आहे मी, फक्त लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे ह्याचं कूट आहे, फक्त एवढंच टाकणार आहे मी. तर चला आता आपण करू सुरुवात पटकन. आता कढई ठेवलेली आहे, आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. कढई तापली असं, तापली कढई. तर बघा, बघू शकताय तुम्ही कढई तापली. मी खूप वेळची कढई ठेवली होती. बघा मी हे एक टमाटा का कापून घेते, एकच टाकणार आहे मी. तेल तापलं वाटत त्याच्यातच टाकते, टाकू का?
दमन टाक उडल.
तर हे बघा, कांदा आणि टमाटर मी टाकलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हा मसाला, हे काळा मसाला, हे कांदा मसाला आणि हे लाल मिरची पावडर. तर हे बघा, मी आता तो मसाला टाकलाय. आता मी हे टाकते शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये. आता आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. मसाल्याच्या भाज्या खाऊन खूप कंटाळा आलाय, म्हणून मी आज सोपी आणि साधी भाजी बनवते. तर हे बघा, आपलं हे शेंगदाण्याचं कूट छान असं फ्राय झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी त्याच्यामध्ये टाकते हे सर्व धुवून बटाटे पण घेतलेत मी दोन तीन टाकून. तर हे बघा, मी मटकी हे सगळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि बटाटे दोन्ही पण टाकलेले आहे त्याच्यात. चला, आपली भाजी झालेली आहे. हे बघा, ही आज झाली आपली उसळची भाजी. हे बघा, बघा उसळ सोप्या पद्धतीने बनवली आहे. आणि कारण आम्हाला मसाल्याची भाजी खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून आम्ही सोपी भाजी बनवली. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की माझी सोपी भाजी कशी आहे कशी नाही.